लेकरे जन्माला घालीसन वाडे लावानं म्हणजे काही साधी बात नाही रास. बरोबर सांगेत आपला जुना लोके. काय माहिती कस काय इतला चार चार पाच पाच लेकरे समायत नाही, आमनावरी एक समायस नाही. देखाऊ, यानी आईन शाळामा जावान टाइमले बोट अडकाय लिदं दरवाजामा. इतला आपी तर नाही, पण काय माहिती यानं ना चालूच रास. पहिले दात न होतं, आता हे हात नाही. मागे पण 8 दिनन्या सुट्ट्या पडण्यात नाही आते पण वरतून इतला सकाळमा डॉक्टर पण भेटाव नाही. आणि ते पुरं नख निघी जायले. आता त्याले मिनी रक्त नको निघाल म्हणे दाबी टाक बोटवरी, तर ते चिटकीच गे. अहो देखाव दरवाजा आता कसं लावान पाहिजे, असं लावान पाहिजे ना त्यांनी. तो असा असा करीसन कोण दरवाजा लावस बरं? आणि मग निंगे ते हाई नख. इतली किदरी जायले ना मी याले जैन पप्पा नुसता संताप करे. जसं लागणं तसं देखन पहिले त्यालेच बदडी काढा आम्ही. पहिले आम्ही उडता तर आटे खोड रबर अडकायलो तर आम्ही म्हण काट टाकते. आता त्याला लई जावाना गरज नच दवाखानामा म्हणीसन पटकन ड्रेस घाली तर मला ना असं तयार व्हीसन बाहेर जावाले बेकार कटाळा येस. कारण मी ना महिना महिना दोन दोन महिना सोसायटीमा खाली पायसुद्धा ठेल नाही रास, इतली कटाळले मी. पण आता दवाखानामा लई जाणं पडेल तरी आता 11:30 वाजी ग्यात. डॉक्टर तर 10:30 11ला येतच, पण काय माहिती आते पण येले का नाही, जायसन देखणं पडेल. मस्तपैकी इतली मी खुश होतो की चला यानी शाळा चालू हुई गया, आता रेग्युलर आते नीट ध्यान दिसू, व्यवस्थित करलीसू यानं बट असं. पण तिथला मग त्यांनी आणि आता इतला क्लास वर्क नी होमवर्क पेंडिंग राही जाईन ना याना, मग ते मला पुढे घाली करलेनं पडेन. पोरनी जात ना करलेस बटा आपोआप, पोरेसले बोलता डोकाला ताण रास मरो. आणि वरतून या इथला दांडगल्ला बाले इचरा आणि इतली जीववर ही जास ना मनी लवकर गुंता मोडतेस नाही, अर्धा एक तास ते यामाच चालणी जाईन. म्हणीसन बरं माट करलीसू आणि निघसू. जैन पप्पाने चहा बी दवडाई टाकेल होती, झामलनी पडी राहिनी. कुलूप सहसा घरले लागच नाही ना, तर कुलूपच सापडी नाही राहिना. ड्रॉवरमा विन कदाचित. माले ना मी कधीच आजारी पडस नाही, म्हणजे थोडंफार दुखणं धाकणं राहस म्हण, पण जैन पप्पा पण आजारी नाही पडस, पण त्यासना हातनी फिजिओथेरपी ना जैन तमाशा चालूच आहे कंटिन्यू. बेकार जीवर जास म्हणे. आणि वरतून मी स्कूटी चालाडाले म्हणा बेकार जीव घाबरस. म्हणे जोगेन जोगे बट देखणं पडस. आता जोगे जवळच एक हॉस्पिटल आहे, तटे लई जाई राहिनो. चांगली ती मॅडम. सकाळी माझ बट रांधाई बिंदाई जायला होतं. पटकन याला लई जाऊन मग नंतर तर त्यांनी घरे बिरे पुसू, भांडा आवरसू, झाडसले पाणीसुद्धा लावानं राही जायले. हाव कसा खाईन नी कसा नाही त्यानं जास्त टेन्शन ही जायले. अरे काही बाई प्रेग्नेंट आहे बरं का, म्हणजे असं नाही की खेडामाच प्रेग्नेंट बाया वावरमा जातीस, शहरमा सुद्धा प्रेग्नेंट बाया झाडू पोचाना कामे वगैरे करतेस. ती बाई घरमा स्वयंपाकले वगैरे जासवीन कोणातरी घर, म्हणजे आमना सोसायटीमा अशा गणकच बाया आहेत ज्या झाडू पोचा स्वयंपाक गण पैसा छापतीस, तिथली मेहनत पण रास बिचारी. हाव जो गेट देखील ना, हाव जैना स्कूलना मागला आहे. मी तुमले बोलू ना की स्कूटीनामुळे जरासं आम्ही जोगे जोगेच देखेले सगळं असं.
आता दवाखानामा येवानंतर माहीत पडणं माले की ती मॅडम येवावे 12:30ले, म्हणजे कितली कमाल आहे. आता टेन्शन असं आहे की केअर हॉस्पिटलले लई जाणं पडेन याले, कारण ती मॅडमनाच पत्ता नाही आहे. या बिचाऱ्या बटेल होत्यात टाइमपास करत, गेम खेळत. मी येताच तिसनी फाईल हातमा पकडी लिदी, नोटबुक, लाईन मारायला लागण्यात. ते असो, मग आता काय करू, काय करू म्हणतो, जवळ निघायला लागलो ना, तवय समजणं की म्हणजे मॅडम पायऱ्या चढी राहीन ती डॉक्टरीन. मग ती बिचारीनी देख, ती म्हणे, "तुम्ही दाबान नाही पाहिजे होतं," म्हणे, "तसंच राहू द्यायला पाहिजे होतं." ती बिचारीला म्हणतो, "ओ ताई, ते बट रक्त निघी राहीन." तर म्हणे, "मी नाही दाबी ठेव." मला काय माहिती ते नख चिटकी जावा. आते म्हणे, 3 दिन लगून गोळ्या औषध दिल्या, पाणीमा हात नका घालू देऊ. जर पस वी ग्या मजमा तर नख वडी लेणं पडीन म्हणे, भूलनं इंजेक्शन दिसन, म्हणजे आखो तमाशा आहे. मग 15 दिन ग्यात त्यांना. बिचारीनी व्यवस्थित कर हाय तर मी घर पण करले तुमरो, पण जाऊ द्या. नुसता हात लावाना 500 रुपया ली लिदात. नुसता लुटावस शहरमा. हाईच बँडेज आम्ही 5 रुपयामा करी लेतू सरकारी दवाखानामाई. पण आता सरकारी दवाखाना पण दूर होतं, नंबर लावायला पण इथला आहे नाही, म्हणे आठला आठ. आणि आपण कसं आपल्याला काही होईना ना, तर आपण ॲडजस्ट कर लेतस. पण आपल्या लेकरेसवर जर काही होणं ना, तर माणूस कितला का पैसा जायना मागे पुढे नाही देखस. मग खिसामा एक नाना राहो का नाही राहो, अशी गत वी जायले. आता पहिले याले घर सोडस आणि याले घर सोडीसन मग मी भाजीपाला लेवायला जास, कारण परत याले काल दिन शाळामा दोन टिफिन लागतस, जैन पप्पाना टिफिन जास.